सिडको कार्यकक्षेत पूर्वी कार्यरत असणाऱ्या बीएमटीसी बस सेवेतील काम करणारे ड्रायव्हर, कंडक्टर, मेंटेनन्स कर्मचारी इत्यादी कर्मचारी वर्ग बस सेवा बंद केल्याने सन 1984 पासून बेरोजगार झाले. ही बस सेवा पुन्हा सुरू व्हावी किंवा या कर्मचाऱ्यांना अन्य कामात सामावून घ्यावे किंवा या सर्व कर्मचाऱ्यांना योग्य तो आर्थिक मोबदला द्यावा, यासाठी हे कर्मचारी अविरतपणे संघर्ष करीत आहेत. या कर्मचाऱ्यांच्या 42 वर्ष प्रलंबित मागण्यांसाठी आमदार विक्रांत पाटील यांच्या नेतृत्वात सिडकोचे व्यवस्थापकीय सहसंचालक गणेश देशमुख यांच्या दालनात विशेष बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. अनेक कामगार संघटना व नेते यांनी या विषयात पाठपुरावा केला होता, परंतु अजूनही कोणतीही ठोस कार्यवाही झालेली नाही. या सर्व कर्मचाऱ्यांना योग्य तो आर्थिक मोबदला मिळावा यासाठी आमदार विक्रांत पाटील वेळोवेळी सिडको प्रशासनाशी चर्चा करीत आहेत. यापूर्वी भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण यांच्या पाठपुराव्यामुळे सुमारे 631 कर्मचाऱ्यांना PF व ग्रॅच्युइटी देण्यात आली होती. आता हे सर्व 631 कर्मचारी तसेच सर्वच 1587 कर्मचाऱ्यांना रुपये 10 लाख इतका आर्थिक मोबदला तात्काळ दिला जावा, ही मागणी आमदार विक्रांत पाटील यांनी लावून धरली आहे.
ब्युरो रिपोर्ट, पनवेल, आजचा महाराष्ट्र न्यूज.
अनेक वर्षापासून हा विषय प्रलंबित असल्याने आता हा आर्थिक मोबदला देताना पुराव्याकरिता कमीत कमी कागदपत्र घ्यावी व कोणत्याही जाचक अटी लावू नयेत, अशी मागणीही आमदार विक्रांत पाटील यांनी केली आहे. या बैठकीत अतिशय सकारात्मक चर्चा झाली असून सिडको व्यवस्थापकीय सहसंचालक गणेश देशमुख यांनी या पूर्व कर्मचाऱ्यांना 10 लाखाचा आर्थिक मोबदला देण्याकरिता तात्काळ ठोस कार्यवाही करण्यात येईल असे आश्वस्त केले. सर्वच बीएमटीसी कर्मचाऱ्यांनी समाधान व्यक्त करत आमदार पाटील व भाजपा नेते बाळासाहेब पाटील यांचे आभार व्यक्त केले आहे.
आज आमच्या बीएमटीसीच्या कर्मचाऱ्यांचा खूप काळापासून प्रलंबित प्रश्न जो होता त्यावरती तोडगा काढण्यासाठी एक विशेष बैठक सिडकोचे सन्माननीय JMD Ganesh Deshmukhji यांच्या दालनात ही बैठक आम्ही आयोजित केली होती. 1984 साली बंद झालेली ही बीएमटीसीची सिडकोची बस सेवा आणि तेव्हापासून या सगळ्या कर्मचाऱ्यांचा प्रलंबित असलेला आर्थिक मोबदल्याचा प्रश्न, अनेक घडामोडी घडल्या, अनेक जणांनी पाठपुरावा करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला. यांच्या ग्रॅच्युटीचा आणि पीएफचा प्रश्न जो होता तो सन्माननीय प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांच्या पाठपुराव्याने त्या ठिकाणी मार्गी सुद्धा लागला. पण आता यांना मोबदला कसा द्यावा, यांना भूखंड द्यावा का की आर्थिक मोबदला द्यावा, हा प्रश्न मात्र प्रलंबित होता.
यामध्ये सकारात्मक चर्चा झाली आणि त्या ठिकाणी 631 कर्मचारी की ज्यांचं PF आणि ग्रॅच्युटी वितरित करण्यात आलेली आहे, अशा सर्वांना तात्काळ 10 लाख रुपयाचा मोबदला देण्यात यावा, यासाठीचा पहिला प्रयत्न, पहिली मागणी त्या ठिकाणी आम्ही केलेली आहे. तो तात्काळ मार्गी लागावा हा विषय आहे. आणि उर्वरित 1587 जे काही एकूण कर्मचारी आहेत यांना सुद्धा कमीत कमी अटी लावून, जाचक अटी न लावता यांना सुद्धा 10 लाखाचा मोबदला दिला गेला पाहिजे, ही मागणी त्या ठिकाणी आम्ही केली. सर्व कर्मचारी प्रतिनिधी त्या ठिकाणी होते, त्यामुळे या विषयामध्ये सकारात्मक चर्चा झाली आणि त्यामुळे या विषयामध्ये आता तात्काळ निर्णय होण्याच्या मार्गावरती हा विषय आलेला आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये हा प्रश्न सुटण्यासाठी जो काही पाठपुरावा करावा लागेल तो आम्ही एकत्रित मिळून करू आणि आमच्या कर्मचारी बांधवांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करू. आजची चर्चा सकारात्मक होती, त्यामुळे सर्वच कर्मचाऱ्यांना या विषयाचा आनंद आहे. धन्यवाद.
AM news आजचा महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. एक पाऊल सत्याकडे. प्रत्येक विभागाचा हक्काचं व्यासपीठ, आजचा महाराष्ट्र न्यूज.